कपिलनगर पोलिसांच्या पथकाने एक मोठी कारवाई करत कुख्यात फरार आरोपीला अखेर ताब्यात घेतले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश आडे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही कारवाई 14 नोव्हेंबर रोजी रात्री 7च्या सुमारास करण्यात आली. आरोपी विरुद्ध अनेक गुन्ह्यांची नोंद असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. कपिलनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश आडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी एक महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. 14 नोव्हेंबर रोजी रात्री अंदाजे 7 वाजता गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून कुख्यात फरार आरोपीला ताब्यात घेतले. हा आरोपी अनेक गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड होता आणि बराच काळपासनं पोलिसांना चकवा देत होता. आरोपी विरुद्ध आधीच गुन्हे दाखल असून त्याच्याकडून काही महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश आडे यांनी सांगितले. स्थानिक गुन्हेगारीवर मोठा आळा बसावा यासाठी पोलिसांची ही कारवाई महत्त्वाची मानली जात आहे.
पोलीस स्टेशन कपिलनगर येथील अपराध क्रमांक 548/2025 हा दिनांक 27/7/2025ला गुन्हा घडला होता. यामधील हा गुन्हा जो आहे हा हाफ मर्डरचा होता. त्यामध्ये कलम 109, 333, 296 आणि 135 महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामधील जो पाहिजे आरोपी आहे याचं नाव आहे रिहान उर्फ मोंटू शेख रियाज शेख, वय 27 वर्ष, मोमिनपुरा, ढोबी पोलीस स्टेशन तहसील. हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. परवाच्या दिवशी आमच्या DB पथकाला याची गोपनीय माहिती मिळाली की तो हद्दीमध्ये फिरतोय. त्यावरून सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. मान्य कोर्टासमोर त्याला पेश केलेलं आहे आणि पुढील तो आतापर्यंत कुठं फरार होता याचा सविस्तर तपास पण करण्यात आलेला आहे. वेळेत आम्ही या संपूर्ण गुन्ह्याचा दोषारोप दाखल मान्य कोर्टामध्ये आम्ही करणार आहोत.